नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीची सेकंड अँसर की लागलेली आहे, म्हणजेच फायनल रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे प्रश्न रद्द झालेले आहेत. विद्यार्थ्यांचे म्हणण्यापेक्षा त्यांनी ज्या शिफ्टमध्ये परीक्षा दिली होती त्या शिफ्टचे प्रश्न रद्द झालेले आहेत. आणि काल एक आपण व्हिडिओ तयार केलेला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कमेंट करा की तुमचे किती प्रश्न रद्द झाले, कोणत्या तारखेला तुमची शिफ्ट होती आणि कोणती शिफ्ट होती, मॉर्निंगची होती, आफ्टरनूनची होती का इव्हिनिंगची होती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी रद्द झालेल्या प्रश्नांबाबत बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क मिळणार आहेत का, रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क्स मिळणार नाहीत. म्हणजे रद्द जर प्रश्न झाले तर ते प्रश्न सरळ प्रश्नपत्रिकेतून वजा करण्यात येतील की प्रश्न रद्द झाले म्हणून विद्यार्थ्यांना 2 मार्क देण्यात येतील. त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. सर्वात प्रथम आपण पाहूया प्रसिद्धीपत्रक, जे की BMC कडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पहा, जाहिरात क्रमांक दिलेला आहे 20/9/2024 अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील 1846 रिक्त पदांसाठी ऑनलाईन परीक्षा 2/12/2024 ते 6/12/2024, 11/12, 12/12 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. सूचनापत्र अगोदरचं जे की 13/12/2024 होतं, त्यामध्ये 16 डिसेंबर 3 वाजल्यापासून ते 19 डिसेंबर 2024 पर्यंत 3 वाजेपर्यंत, तदनंतर सूचनापत्र 22 डिसेंबर ते ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिकेवरील आक्षेपविहित शुल्काचा भरणा करून नोंदवण्यासाठी उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. म्हणजे हा तुमचा ऑब्जेक्शनचा कालावधी आहे, त्यावर विविध विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतले होते आणि त्या ऑब्जेक्शनमुळेच जे काही प्रश्नांमध्ये आता बदल करण्यात आले किंवा रद्द करण्यात आलेले आहे तो याच ऑब्जेक्शनचा परिणाम म्हणून आपण म्हणू शकतो. आता पहा, हायलाईट करून दिलेला आहे की त्या अनुषंगाने उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांच्या अनुषंगाने सेकंड रिस्पॉन्स शीट दिनांक 6/2/2025 म्हणजे कालच सकाळी 11 वाजता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या पोर्टलवर कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आता सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती सुधारित रिस्पॉन्स शीट आहे. तुम्ही यापूर्वी जे आक्षेप घेतलेले होते त्या आक्षेप ग्राह्य धरून त्या ठिकाणी प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला आणि नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये महत्त्वाचा पॉईंट हा नाही की जे प्रश्न रद्द झाले किंवा पर्याय ज्यांचे बदलले त्यांचे तर ऑफकोर्स जे काही मार्क आहे ते सेमच राहणार आहे, त्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीत. पण जर प्रश्न रद्द झाले तर त्याचं काय होईल ते यांनी या प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगितलेलं नाही की प्रश्न जर रद्द झाला तर समजा 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका आपली असेल, त्यातले जर 3 प्रश्न रद्द झालेले असतील तर आपली प्रश्नपत्रिका आता 97 प्रश्नांचीच राहणार का जे 3 प्रश्न रद्द झाले त्या तीनही प्रश्नांचे 6 गुण हे उमेदवारांना देण्यात येतील असं या ठिकाणी काहीही सांगितलेलं नाही. पण तरी देखील ही परीक्षा TCSने घेतलेली आहे. यापूर्वी TCSने अनेक परीक्षा घेतल्या, त्या परीक्षामध्ये TCSने असेच प्रश्न रद्द केले आणि त्यावेळेस काय केलं त्याची माहिती आपण घेऊया, जेणेकरून त्यावरून तुम्हाला एक थोडाफार अंदाज त्याचा येऊ शकतो. तर आपण पाहूया यापूर्वी TCSने घेतलेल्या परीक्षा आणि जेव्हा प्रश्न रद्द केले होते त्या संदर्भात काय केलं होतं. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र नगर परिषदची भरती जी आहे राज्यसेवा गट क परीक्षा ही सुद्धा TCS कंपनीने घेतली होती. आणि इथे तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र नगर परिषद या प्रसिद्ध केलेल्या सुधारित उत्तर तालिकेमध्ये 12 फेब्रुवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आक्षेप मागवण्यात आले होते. आता त्या अनुषंगाने आक्षेप आणि हरकतींबाबत TCS ION कंपनीकडून प्राप्त झालेली एकूण 202 प्रश्नांसाठीचे 885 आक्षेप उमेदवारांमार्फत नोंदवण्यात आले होते. आक्षेपांच्या छाननीअंती TCS कंपनीकडून उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा उत्तर तालिका 24 फेब्रुवारी रोजी उपलब्ध करून देण्यात आली होती. सदर आक्षेपांपैकी 17 प्रश्नांवरील आक्षेप TCS कंपनीकडून वैध ठरवण्यात आलेले आहे. त्यानुसार वैध ठरलेल्या आक्षेपातील 15 प्रश्नांना पूर्ण गुण आणि यापूर्वी 31 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित उत्तर तालिकेतील 2 उत्तरांचा पर्याय पुनश्च बदललेला त्या अनुषंगाने विवरणपत्रासोबत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे काही 15 प्रश्न रद्द करण्यात आले होते त्याचे पूर्ण गुण उमेदवारांना देण्यात आले. म्हणजे जर तुमच्या शिफ्टमधले 2 ते 3 प्रश्न रद्द झाले असतील, नगर परिषदेच्या बाबतीत बोलतोय आपण, तर त्या ठिकाणी ते 2 प्रश्न रद्द झाल्यामुळे उमेदवारांना त्याचे गुण देण्यात आले, म्हणजे 4 मार्क्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत त्या शिफ्टमधल्या उमेदवाराला. ज्या उमेदवाराचे जे प्रश्न रद्द झाले ते त्या ठिकाणी त्यांना मार्क्स देण्यात आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की प्रश्न जर रद्द होत असतील तर त्यात विद्यार्थ्यांची चुकी नाही. प्रश्न जर रद्द होत असतील तर प्रश्न काढणाऱ्यांची चुकी आहे, कारण की विद्यार्थी हा अटेम्प्ट करण्यास जात आहे, त्याला 100 मार्कांची प्रश्नपत्रिका 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका मिळत आहे आणि त्यामधील 2, 3, 4, 5 प्रश्न जर रद्द होत असतील आणि रद्द झाल्यानंतर त्याला त्याचे मार्क्सही मिळत नसतील आणि जर प्रश्नपत्रिकाच 95 प्रश्नांची झाली तर इतर जे मुलं आहेत त्यांची प्रश्नपत्रिका 100 प्रश्नांची आहे, तुमची प्रश्नपत्रिका 95 प्रश्नांची होईल. यामध्ये जरा आणखीनच जो आहे तो ताळमेळ आपल्याला बसताना कमी दिसतो. म्हणूनच या ठिकाणी जे काही रद्द प्रश्न करण्यात आलेले होते 15, त्या 15च्या 15 रद्द झालेल्या प्रश्नांना सर्वांना 2-2 मार्क्स किंवा जे काही मार्क्स होते त्यावेळेस ते त्या प्रश्नाला ते देण्यात आलेले आहेत. आता दुसरं हे झालं आपण नगर परिषदेच्या बाबतीत पाहिलं, ही परीक्षा TCS कंपनीनेच घेतली होती. दुसरी परीक्षा जी आहे तलाठी भरती, ही सुद्धा TCS कंपनीनेच घेतलेली होती. इथे पहा, तलाठी परीक्षेची उत्तर तालिका अर्थात अँसर की उपलब्ध करून देण्यात आली होती. यामध्ये प्रश्न चुकीचा असल्यास, प्रश्नांचे पर्याय चुकीचे असल्यास आक्षेप अथवा हरकती मागवण्यात आल्या होत्या. त्यानुसार 2831 प्रश्नांवर 16,203 आक्षेप उमेदवारांकडून नोंदवण्यात आले होते. या आक्षेपांपैकी एकूण 146 प्रश्नांसाठी घेतलेले 9072 आक्षेप परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले आहे.
त्यानंतर पहा, यामध्ये 114 प्रश्न चुकीचे होते, म्हणजेच प्रश्न किंवा उत्तरसूची चुकलेले असे हे प्रश्न होते, त्यांचे पूर्ण गुण उमेदवारांना देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी 114 प्रश्न चुकले त्यावेळेस सुद्धा उमेदवारांना पूर्ण गुण देण्यात आले. जे काही 114चे 14 प्रश्न रद्द झालेले होते त्यामध्ये सर्व उमेदवारांना त्या प्रश्नांचे गुण देण्यात आलेले आहेत. तर आता आपण दोन परीक्षा पाहिलेल्या आहेत, नगर परिषद असो किंवा तलाठी भरती असो, या दोन्ही परीक्षा TCS कंपनीकडून घेण्यात आलेल्या होत्या आणि TCS कंपनीने ज्यावेळी प्रश्न रद्द केले त्यावेळी उमेदवारांना संपूर्ण गुण त्या ठिकाणी दिले. आता BMC मार्फत तुम्हाला काय वाटतं? BMCने सध्या प्रसिद्धीपत्रकामध्ये क्लिअर सांगितलेलं नाही की रद्द झालेल्या प्रश्नांबाबत तुम्हाला गुण मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे, का प्रश्नच कमी होतील, काय होईल याच्याबाबत अजून BMCने कळवलेलं नाही. पण TCSचा मागील जर आपण मागच्या ज्या काही भरत्यांमधला प्रकार पाहिलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला असंच लक्षात येतं की मार्क देण्यात येतात. आता काही जणांनी कालच्या व्हिडिओला कमेंट केल्या होत्या की मार्क वाढणार नाहीत, प्रश्न कमी करण्यात येतील. तर पाहूया मित्रांनो, या संदर्भात भविष्यात अपडेट येईलच आणि एखादं प्रसिद्धीपत्रक BMC कडून आपल्याला प्राप्त होईल किंवा जर प्रसिद्धीपत्रक आलं नाही तर सरळ या ठिकाणी गुन्हे यादी लावण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन होऊन सुद्धा तुम्हाला तुमचे मार्क्स कळतीलच. नॉर्मलायझेशनवरही त्याचा परिणाम आपल्याला दिसून येऊ शकतो. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आपण TCSच्या ज्या काही मागील परीक्षा होत्या त्यामध्ये काय त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल माहिती घेतलेली आहे. यावर तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.